सीमाभाग न्यूज, सामान्य जनतेचा.
कोगनोळी तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री बिरदेव यात्रेच्या पूर्वसंध्येला कोगनोळी श्री बिरदेव यात्रा कमिटीची बैठक मंगळवार दिनांक तेवीस रोजी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या नेतृत्वाखाली येथील अंबिका पतसंस्थेत संपन्न झाली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक के डी पाटील सर यांनी केले, तर गतवर्षीच्या अहवालाचे वाचन यात्रा कमिटीचे कार्याध्यक्ष ब्रह्मनाथ चौगले यांनी केले. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी देखील बिरदेव यात्रेनिमित्त भरीव कार्यक्रम आयोजित केले असून दिनांक पंधरा ऑक्टोबरपासून यात्रेला सुरुवात होणार आहे. तर भर यात्रा अठरा ऑक्टोबर रोजी आहे. तर दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी होणाऱ्या जनरल बैलगाडी शर्यती स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस तब्बल एक लाख रुपये जाहीर करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन करताना माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील बोलताना म्हणाले, गेल्या अनेक दशकापासून बिरदेव यात्रेनिमित्त कोगनोळी बिरदेव यात्रा कमिटी विविध कार्यक्रम आयोजित करत असून यावर्षी देखील भरीव कार्यक्रम आयोजित केले आहेत. ते पुढे बोलताना म्हणाले, एक लाख रुपये बक्षीस असलेल्या जनरल बैलगाडी शर्यती स्पर्धेसाठी येणाऱ्या स्पर्धकांसाठी मैदान चांगल्या प्रकारे तयार करण्यात येणार असून यात्रेनिमित्त इतर कोणीही या मैदानावर बैलगाडी शर्यत आयोजित करणार असतील तर त्यांनी यात्रा कमिटीची स्पर्धा संपन्न झाल्यानंतर आपली स्पर्धा या मैदानावर आयोजित करावी असे मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी यात्रा कमिटीचे अध्यक्ष दिलीप पाटील, आप्पासाहेब खोत, अनिल चौगुले, बाळासो पाटील गुरुजी, आप्पासाहेब ढोबळे, विश्वजित लोखंडे, सी के पाटील, सर्जेराव जाधव, बबन पाटील, सलीम गडवाले, कृष्णात भोजे, झाकीर नाईकवाडे, जहांगीर कमते, संजय कोळेकर यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी आभार माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष दगडू नाईक सर यांनी मानले.